अस्सलाम वालेकुम, जय भीम, जय महाराष्ट्र. आज आपण आलो आहोत रायगड जिल्हा परिषद शाळा खैरे खुर्द उर्दू सेमी इंग्लिश येथे खास शाळेच्या फूड फेस्टिवल या कार्यक्रमास भेट देण्यासाठी. पाहुण्यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी केलेली दिसत आहे. कार्यक्रमाला भेट देण्यासाठी केंद्रातील विद्यार्थी, शिक्षक येताना आपण पाहत आहोत. काही क्षणातच कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रप्रमुख श्री दीपक पाबरेकर सर यांच्या हस्ते होईल.
शुरुआत हम करने जा रहे हैं तिलावत कलाम पाक के लिए. जिला परिषद उर्दू स्कूल के स्टूडेंट अम्मार से मैं गुजारिश करता हूँ, विनंती करता हूँ कि वो तिलावत पेश करें और आज के प्रोग्राम का आगाज करें.
أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، الرحمن الرحيم، مالك يوم الدين، إياك نعبد وإياك نستعين، اهدنا الصراط المستقيم، صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين.
गजरामध्ये आपण स्वागत करूया पाबरेकर सरांचा. वो कौन आ गया, महफिल रोशन हो गई जिसके नाम से, कहलाते सरजमी पे सूरज निकला हो जैसे शाम से. एक आदर्श व्यक्ति और एक आदर्श शिक्षक. तमाम टीचर्स का, तमाम विद्यार्थियों का हम इस्तकबाल करते हैं. बिल्कुल ओपनिंग हो चुकी है और अभी प्रोग्राम का आगाज यहाँ पर किया जा रहा है. तमाम आए हुए मेहमानों का हम इस्तकबाल करते हैं, स्वागत करते हैं जिला परिषद उर्दू स्कूल का और मेहमानों से गुजारिश करते हैं की यहाँ पर पंडाल में आ जाएं. सर्व विद्यार्थ्यांना आणि
हा, देतो.
सर्व शिक्षकांना विनंती आहे की आपण एका व्यासपीठाकरती यायचं आहे. सर्व शिक्षक आणि जे मान्यवर आले, सर्व प्रमुख पाहुणे, सर्वांना आणि शिक्षकांना विनंती आहे की आपण इथे यावं.
आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री अब्दुल हमीद गीते साहेब, मुख्याध्यापक तारेक सर व सहशिक्षक श्री मोहम्मद सईद सर, सहशिक्षिका शेख नजमा मॅडम यांच्या हस्ते आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ व शॉल देऊन स्वागत करण्यात आले.
अतिशय खूप छान वाटते की
नावा केंद्राचे केंद्रप्रमुख श्री पाबरेकर सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
उत्तम प्रकारे हा उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांना आपल्याला राखी आणि वेगवेगळी मराठी लोक आनंदित होऊन ती स्वतः खरेदी करत आहेत आणि छान उपक्रम या शाळेमध्ये घेतला जात आहे. असे विविध उपक्रम राबवून शाळांनी आपल्या विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा, विविध प्रदर्शन दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या केंद्रामध्ये शाळा आहे, आनंद द्यावा ही शाळांनी विनंती.
तसेच रा.जि.प.शाळा चणेरा शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती वर्षाराणी मुंगसे मॅडम यांनी सुद्धा कार्यक्रमाविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
की अतिशय मोठ्या प्रमाणात हा फूड फेस्टिवल इथे संपन्न होत आहे. त्यासाठी नावे केंद्रातील सर्व शाळेतील शिक्षक व तसेच विद्यार्थी सुद्धा या फूड फेस्टिवलला भेट देण्यासाठी इथे आवर्जून उपस्थित राहिले आहेत. तर यातून मला एकच सांगावेसे वाटते की जर असे आपण उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये ठेवले आणि प्रत्येक शाळेमध्ये जर इतर शाळांनी सुद्धा असे भेटी दिल्या तर नक्कीच यातून एक आंतरसलोखा निर्माण होतो आणि आंतरसलोखा निर्माण झाल्यानंतर मानवाची प्रगती होते, तसेच विद्यार्थ्यांचा सुद्धा सर्वांगीण विकास होतो, त्यांचं व्यवहारिक ज्ञान वाढते आणि जिल्हा परिषद शाळा ह्या आपल्या जगाच्या पटलावर एक मोठी असं एक झेप घेत आहे, हे ह्या अशा उपक्रमांतून आपल्याला नक्कीच दिसून येते. आणि हे कार्य खैरे खुर्द शाळेने त्यांचं विज्ञान प्रदर्शन असू दे किंवा फूड फेस्टिवल असू दे किंवा इतर त्यांचं टाकाऊपासून टिकाऊ प्रदर्शन असू दे, अशा अनेक विविध कार्यक्रमांतून त्यांनी दाखवून दिलेले आहे की हम भी किसी से कम नहीं. Thank you so much.
करत राहा अशी मी विनंती करेन आणि आपले दोन शब्द येथे संपवा.
स्माइल करो. वाह वाह वाह. इधर देख बेटे.
एक एक करके निकाल रहे.
खत्म हुआ?
बहुत जल्दी खत्म हो गए सब.
ए साइड हो. एक मिनिट भाभी.
आजा.
शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या फूड फेस्टिवलमध्ये सहभाग नोंदवला व विविध प्रकारचे पौष्टिक पदार्थ विक्रीसाठी आणलेले आहेत. फेस्टिवलला आलेले शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ हे पदार्थाचा आस्वाद घेताना दिसत आहेत.
या उपक्रमातून व्यवसाय, नफा, तोटा, पैशांचा व्यवहार या सर्व संकल्पना स्पष्ट होऊन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात नक्कीच मदत होईल. केंद्रातील सर्व शिक्षकांनी फेस्टिवलला भेट देऊन आमच्या विद्यार्थ्यांचं मनोबल व मनोधैर्य वाढवण्यास मदत केली, फेस्टिवलचा आनंद घेतला.
Very good.
त्यांचं मी शाळेच्या वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.